नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील काठापूर बुद्रुक येथे पाच ऑक्टोबर रोजी भव्य अशा ओपनची भव्य अशी बैलगाडा शर्यत येथे होणार आहे. तर आपण आता जिथं मैदान आहे त्या मैदानाच्या लोकेशनला आलेलो आहे. आता जवळपास आहे ना मैदानाचं काम आहे ना उरकतच आलेलं आहे, म्हणजे अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. फक्त फाट्या पाडायचं काम राहिलेलं आहे, बाकी सगळं त्यांचं जवळपास काम ओकेच आहे. तर यात्रेचं एक आयोजन नियोजन कशा प्रकारे आहे या मुलाखतीमध्ये पाहणार आहे. आज यात्रा कमिटी आपल्याला इथं भेटलेली आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
माझं नाव किरण हनुमंत शेठ जाधव, पूजा फर्निचर गाडा मालक.
कश कशा प्रकारे एक यात्रेचं नियोजन आहे, कारण पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील प्रथमच हे ओपनचं छकडीचं मैदान होणार आहे, तर नियोजन कशा प्रकारे सांगा.
हे नियोजन येत्या पाच तारखेला पाच दहा दोन हजार पंचवीस पीरसाहेब यात्रा उत्सव व सुनील शेठ, पिंटू शेठ, बाळासाहेब पोखरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदान आयोजित करण्याचं कारण पिंटू शेठ पोखरकर म्हणजे सुनील शेठ बाळासाहेब पोखरकर यांच्याकडं एक कबीरा नावाचा बैल आहे. त्या बैलाच्या माध्यमातून आम्हाला ती कल्पना सुचल्यानंतर आम्ही ते येत्या पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी मैदान आयोजित करणार आहोत. हे मैदान एकदम कडक आणि शिस्तबद्धीमध्ये होणार आहे. या मैदानाचे जे इनाम आहे ते पहिले इनाम जे आहे तो एक लाख एकवीस हजार रुपये आपण ठेवलेला आहे. त्याच्यानंतर खालील बक्षीस आठ नंबरपर्यंत आपण ठेवलेले आहे. क्वार्टर फायनलसुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहेत. क्वार्टर फायनलचा पहिला इनाम आपला जो आहे तो अकरा हजार रुपये असून त्याच्या खालील आठ क्रमांक राहणार आहेत व प्रत्येक इनामासह दोन ढाली आपण त्या ठिकाणी देणार आहेत. त्याच्यानंतर आतापर्यंत आपल्याकडं टोकन म्हणजे जे आपल्या प्रवेश पावत्या असतात ते आतापर्यंत आपण पंधरा तारखेला सुरुवात केलेली आहे. त्याची आतापर्यंत शंभर पावत्यांची आपल्याकडे नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर आमचा भाग हा मध्य भागावरती आल्यानंतर आमच्याकडं नाशिक, त्याच्यानंतर औरंगाबाद, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर म्हणजे भरपूर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा हे आमचं गाव जे आहे काठापूर हे मधल्या लोकेशनमध्ये असल्यामुळं या ठिकाणी गाडी जास्त यायचा चान्स आहे.
हे जे मैदान आहे हे साधारणतः एक हजार फूट धावपट्टीचा असणार आहे व रुंदीला दोनशे फुटाचा असणार आहे व या मैदानामध्ये धावपट्टी जी आहे ते दहाच पळणार आहे. पण आम्ही दोनशे फूट घ्यायचं कारण जे कोपऱ्यातल्या ज्या दोन गाड्या पळतात त्यांना कोणताही पब्लिकचा त्रास नाही व्हावा म्हणून आम्ही दोनशे फूट रुंदीचं मैदान करीत आहोत व बॅरिकेड पण त्या पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये सहभागी करणार आहे व त्या बॅरिकेडच्या शेजारी आमचे होमगार्ड म्हणजे बॉडीगार्ड आम्ही उभे करणार आहोत व आमचे कर्मचारी काय असतील बैलगाड्या शौकीन वगैरे ते पण पुढच्या भागामध्ये उभे राहतील.
साधारणतः किती गाडा मालकांना संधी भेटणार आहे याच्यामध्ये?
या ठिकाणी आम्ही सहाशे गाड्या मालकांना संधी देणार आहे.
नोंद किती तारखेपर्यंत चालू राहणार आहे ऑनलाईन?
आमची नोंद जी आहे ती दोन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत ठेवलेली आहे आम्ही. त्याच्यात काय बदल झाला तर आम्ही ते सूचित वाढवू शकतो आम्ही.
समालोचक वगैरे कोण राहणार आहे? झेंडा पंच कोण राहील इथं?
या ठिकाणी समालोचक हिंदकेसरी समालोचक मान्य श्री सुनील मोरे, विकास सर जगदाळे, मयूर शेततळेकर व रणजित शेतबनसोडे व झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे व आनंदा बापू जगदाळे व नंबर टेकर जे आहेत ते सुनील झांबारे असणार आहेत.
आपलं जे मैदान आहे ज्या जागी भरणार आहे तर तिथली जमीन कशा प्रकारे?
हां, ते आमचं जे जमीन जी आहे ती काळ्या रा काळा काळ्या रानाची माती आहे व तांबूस क्वालिटीची असल्यामुळं प बैलांना पळायला चांगलं जाणार आहे.
मैदानाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आता?
मैदानाचं काम एक साधारणतः ऐंशी टक्के झालेलं आहे, अंतिम टप्प्यामध्ये काम आहे. एक लवकरच त्याची व्हिडिओ तुम्हाला लवकरच अपलोड करून मिळेल तुम्हाला यूट्यूबवर, तुमच्या चॅनलला आपण अपलोड करू दिला.
मैदानावरती येण्यासाठी लोकेशन कशा प्रकारे राहील? गाडा मालक आता लांब लांबून येणार आहे, त्यासाठी लोकेशनचं ठिकाण कसं राहील सोयीस्कर पूर्ण?
येण्यासाठी अष्टविनायक महामार्ग जो आता इथून गेलेला आहे, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना त्यापासनं एक साधारणतः दीड किलोमीटरवर हनुमान देवस्थान ट्रस्ट या जागेमध्ये आम्ही ही भव्य छकडी आयोजित केलेली आहे. या जा येण्यासाठी रांजणगावपासनं साधारणतः वीस किलोमीटर व शिरूरपासनं पस्तीस किलोमीटर व नारायणगावपासनं वीस किलोमीटर, मंचरपासनं सोळा किलोमीटर हे मध्यवर्ती असल्यामुळं सगळ्यांना सोपं जाणार आहे येण्यासाठी.
खाली निकाल रेषेपासनं वरती जर बैल पळून आली तर वरचं नियोजन कसं राहील निकाल रेषेच्या वर?
एक साधारणतः वरचं नियोजन जे आहे निकाल रेषा झाल्यानंतर एक साधारणतः सातशे ते नऊशेच्या दरम्यान आमची जागा आहे, त्या ठिकाणी आम्ही त्याला फणणार आहे व आमचे जे आपल्या घाटातले बांडा ग्रुप जो आहे तो आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे की त्या कारणास्तव कोणतीही गाडीला दुखापत किंवा काही आपलं काही गोष्ट होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहे.
मैदानाच्या शेजारी नदी नाला ओढा असं काही ठिकाण आहे का?
हे इथं काहीच नाही आहे, साधारणतः चार पाच किलोमीटरपर्यंत कोणतीच गोष्ट इथं नाही आहे.
बाबा नमस्कार.
नमस्ते.
पहिला परिचय द्या आपला.
मी काठापूर ग्रामपंचायत माजी सदस्य बबन शेठ सखाराम जाधव.
आता ओपनचं भव्य असं मैदान होणार आहे काठापूर येथे, तर अं, कशा प्रकारे एका आयोजकांचं नियोजन राहील सांगा आम्हाला.
या ठिकाणी सन्मान्य ज्यांचा वाढदिवस आहे ते सुनील शेठ बाळासाहेब पोखरकर यांचा वाढदिवस आम्ही गेली पाच दहा वर्ष भरवतोय, अनेक कार्यक्रमातून भरवतोय. परंतु यावर्षी सर्व मित्रमंडळींनी असं ठरवलं आहे की आपल्या जिल्ह्यात जवळजवळ छकडीचा कार्यक्रम कुठे होत नाही, आपण जो काय या ठिकाणी होत नाही असा कार्यक्रम या ठिकाणी करू. कारण या ठिकाणी आमच्या बैलगाडा मालक बरेच शौकीन आहेत, त्यांचे बैलगाडीसुद्धा आहेत, म्हणून त्यांना गाड्याचा नाद असल्यामुळे त्यांनी काय केलं का यावर्षी आपल्याला छकडी भरवायची. आणि मग आम्ही सर्व मित्रमंडळी, मा आजी माजी सरपंच, ट्रस्टीचे आजी माजी सदस्य सर्वांनी मिळून यांचा भव्य असा वाढदिवस भरवण्याचं ठरवलं. मग त्या निमित्ताने आम्हाला त्यांचा वाढदिवस पाच दहा दोन हजार पंचवीस या रोजी असल्याकारणाने आम्ही तारीखसुद्धा तीच ठरवली आणि वाढदिवसाचं नियोजन केलेलं आहे.
लांब लांबच्या ज्यावेळेस गाड्या येतील, गाडा मालक येतील, तर कसं राहण्याचं वगैरे कसं राहील नियोजन त्यांचं इथं?
या ठिकाणी यांचा वाढदिवस आहे, यांच्या सूचना आम्हाला सर्वांना मिळाल्या आहेत. कारण जे अगोदर चार आठ दिवस बैलगाडी येतील त्यांच्यासाठी मका झालं, ऊसाचे काही वाडी झाले, असे काय काय अन्य अन्य वेगवेगळे खादड यांनी ट्रॅक्टर मोठ्या ट्रॅक्टरनी इथं आणून ठेवलेले आहेत. आणि त्यांची या ठिक इथं भरपूर जागा आहे, कारण आपला जिथं भरवायची त्याच ठिकाणी त्यांची बांधण्याची सोय केलेली आहे, पाण्याची सोय आहे.
यात्रेमध्ये जे तुम्ही नियोजन केलेलं आहे, तुमची यात्रा कमिटी भरपूर मोठी आहे, तर यात्रेचं हे आयोजन कशा प्रकारे आहे तुमचं ते सांगा आम्हाला.
काय झालं यात्रेचं नियोजन, यात्रा कमिटी मोठी जरी असली तर आम्हाला गाव ग्रामस्थांचा भरपूर सहकार्य आहे. इथे गावचे सर्व मंडळी आणि गावच्या सर्वांशी हा वाढदिवसानिमित्त जाणं येणं बोलणं उठणं बसणं सर्व गाव गावकरी मंडळी सगळं चांगलं असल्यामुळं या वाढदिवसाला सहकार्य करण्यासाठी संपूर्ण गाव, त्याचप्रमाणे त्याची मित्रमंडळी ही भरपूर आहेत. मित्रमंडळीपेक्षाही त्यांनी अशी दोन नाती जोडलेली आहेत. इथं आमचा बैलगाडा मालक आहे पूजा फर्निचरचा सन्मान्य हनुमंत शेठ जाधव, त्याचप्रमाणे त्यांचा कमलेश शेठ ढोरे ज्वेलर्सवाले आहेत. हे दोन्ही मित्रमंडळीचे आणखीन त्यांचे सहकार्य असल्यामुळं ही यात्रा भव्य आणि दिव्य अशी होईल. त्यामध्ये गावकऱ्यांचा भरपूर सहकार्य त्यांना राहणारच आहे.
येणारे जे गाडा मालक राहीन त्यांच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही आव्हान करसान काय?
येणारे जे गाडी मालक आहे ना, हे जवळजवळ ट्रस्टीचं चोवीस पंचवीस एकर हा क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये आम्ही पार्किंगची सोय अजिबात केलेली नाही. बाजूला आम्हाला वीस ते पंचवीस एकर तिकडं, या बाजूला दहा एक एकर, अशी तीस पस्तीस एकर क्षेत्र असल्यामुळं त्यांना दोन ठिकाणी आम्ही उतरवणार आहे, थांबवणार आहे. राहिला प्रश्न त्यांचा जेवणा खावण्याचा, त्याचं सुद्धा आम्ही या ठिकाणी नियोजन केलं आहे. बैलांचं सुद्धा खाण्यापिण्याची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. तशी कुठली अडचण येणार नाही. आणि अडचणीपेक्षा त्यांना संयोजक मंडळी आहेत ना, त्यांना सर्वांना वेगवेगळे ऑर्डर देऊन या ह्या ठिकाणी तुम्ही थांबा, त्या ठिकाणी थांबा, आणि अशी नियोजन यादी करून आम्ही त्या ठिकाणी त्यांचं नियोजन करणार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
मी ओमकार हरकू पवार. या आयोजक आयोजनामध्ये मी आयोजक म्हणून काम पाहतोय.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील?
नियमावली ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम असतील, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, आंबेगाव तालुका असतील, यांच्या नियमाप्रमाणेच ही बैलगाडा शर्यत अ, पार पडेल.
लाईव्ह प्रेक्षेपण अ, कोणत्या चॅनलवर दाखवणार आहे?
लाईव्ह प्रेक्षेपण आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून दाखवले जाईल.
निकाल कसा दिला जाणार आहे?
निकाल हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम आहेत त्यानुसार सर्व निकाल दिले जातील.